TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
वडकी ग्रामपंचायतच्या प्रभारी सरपंचपदी हंसाताई नवनाथ साबळे यांची निवड करण्यात आली आहे. वडकी ग्रामपंचायतचे सरपंच श्री अरुण धोंडीबा गायकवाड यांनी 5 फेब्रुवारी 2024 रोजी राजीनामा मंजूर करण्यात आला. सदर राजीनामा अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर केल्याचे ग्रामविकास अधिकारी श्री माधव वाघ यांनी सांगितले. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी सरपंचपद रिक्त असल्याचा अहवाल गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पत्राद्वारे पाठवण्यात आला आणि दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी मासिक मीटिंगचा अजेंडा काढून आज दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे आज वडकी गावच्या प्रभारी सरपंचपदी हंसाताई नवनाथ साबळे यांची निवड करण्यात आल्याचं ग्रामविकास अधिकारी श्री माधव वाघ यांनी जाहीर केलं. वडकी गावच्या इतिहासात प्रभारी सरपंचपद पहिल्यांदाच देण्यात आलंय. सन 1952 साली स्थापन झालेल्या वडकी गावच्या ग्रामपंचायतमध्ये हंसाताई नवनाथ साबळे यांना पहिल्यांदाच प्रभारी सरपंचपदी झाल्याचा मान मिळालाय. हंसाताई नवनाथ साबळे यांची प्रभारी सरपंचपदी निवड झाल्याबद्दल वडकी गावच्या ग्रामस्थांनी त्यांचं शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केलाय. यावेळी वडकी गावचे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब साबळे, माजी सरपंच सोमनाथ साबळे, माजी सरपंच ताराबाई मोडक, ज्येष्ठ नेते श्रीकांत आंबेकर, ग्रामपंचायत सदस्य शंकरदादा गायकवाड, ज्येष्ठ उद्योजक नानासाहेब आंबेकर, माजी उपसरपंच सचिन गायकवाड, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, युवा नेते अनिल मोडक, राष्ट्रवादी काँग्रेसचे वडकीचे अध्यक्ष अविनाश मोडक, संपत मोडक, पैलवान नाना साबळे, योगेश साबळे, दीपक साबळे, केतन साबळे, सागर साबळे, सत्यवान चव्हाण, अमित साबळे, शारदा साबळे, विजय साबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हंसाताई नवनाथ साबळे यांची वडकी गावच्या प्रभारी सरपंचपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.